नमस्कार श्रोते हो, तूळ राशी ही राशीचक्रातील सातवी रास असून या राशीचे चिन्ह हे तराजू आहे. शुक्र ग्रह या राशीचा स्वामी आहे. या राशीवर वायुतत्वाचे वर्चस्व आहे. बुध, शुक्र आणि शनी या ग्रहांसाठी मित्र मानले जातात, तर सूर्य, मंगळ आणि गुरु हे त्याचे शत्रू आहेत. तर आज आपण तूळ राशीचा चा स्वभाव वैशिष्ट्याबद्दलच जाणून घेऊया. एक, तूळ राशीचे लोक हुशार, रणनीतिकार आणि संघटक असतात. अत्यंत अभिजाततेने गोष्टी कशा करायच्या हे त्यांना चांगलेच माहीत असते. दुसरी गोष्ट, या राशीचे पुरुष सुंदर, आकर्षक व्यक्तिमत्वाचे धनी असतात. डोळ्यात चमक आणि चेहऱ्यावर प्रसन्नता असते, विलसत असते प्रसन्नता, आणि यांचा स्वभाव हा सम असतो. तीन, या राशीचे लोक कोणत्याही परिस्थितीत विचलित होत नाहीत. इतरांना प्रोत्साहित करणे, आधार देणे हा त्यांचा स्वभाव असतो. चार, या राशीच्या व्यक्ती या कलावंत, सौंदर्य उपासक व प्रेमळ असतात. पाच, या राशीच्या व्यक्ती व्यावहारिक असतात, तसेच मित्रांमध्येही सर्वात जास्त लाडक्या असतात. सहा, तूळ राशीच्या महिला मोहक व आकर्षक असतात. आनंदी आणि खळखळून हसणाऱ्या असतात. स्वतःचे सौंदर्य दाखवण्याचा त्यांचा स्वभाव असतो. पहा श्रोते, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे सांगत आहे तूळ राशीच्या लोकांचे वीस खास गोष्टी, गुण आणि वैशिष्ट्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सातवी गोष्ट आहे, या राशीच्या लोकांना बौद्धिक काम करण्याची जास्त आवड असते. आठवी गोष्ट, यांचा आवाज सर्वांना आवडतो. यांच्या चेहऱ्यावर नेहमी हास्य राहते. नववी गोष्ट, यांना ऐतिहासिक स्थळांचा प्रवास करणे खूप आवडते. हे एक उत्तम पार्टनर आहेत, मग ते वैवाहिक जीवन असो की व्यावहारिक. दहावी गोष्ट, या राशीचे लोक मनाने उदार आणि न्यायप्रिय असतात. कला आणि साहित्याशी संबंधित असतात. यांना गीत, संगीत, प्रवास इत्यादी गोष्टींची आवड असणारे लोक जास्त आवडतात. अकरावी गोष्ट, यांचा आवडता रंग हा निळा आणि पांढरा असतो. या राशीच्या लोकांना त्यांच्या वैवाहिक जीवनात स्थिरता आवडते. बारावी गोष्ट, या व्यक्ती वादामध्ये व्यर्थ वेळ घालवत नाहीत. कोणतेही सामाजिक कार्य उत्साहामध्ये आवडीने समाविष्ट होतात. तेरावी गोष्ट, तूळ राशीचे लोक सामान्य उंचीचे असतात. त्यांचा चेहरा सहसा आश्चर्यकारक दिसतो. चौदावी गोष्ट आहे, या राशीचे लोक सौंदर्यप्रेमी असतात आणि त्यांना निसर्गाचे आकर्षण असते. यांच्यात नेतृत्व आणि न्यायाचे गुण देखील भरपूर असतात. पंधरावी गोष्ट, या राशीचे लोक उत्पन्न आणि खर्चात संतुलन राखण्यात एकदम तरबेज असतात, निष्णात असतात. हे त्यांच्या श्रीमंत होण्याचे सर्वात मोठे रहस्य आहे. श्रोते, आपण पाहत आहोत तूळ राशीच्या लोकांची काही खास वैशिष्ट्ये, गुण आणि गोष्टी. त्यामध्ये आपण सोळावी गोष्ट पाहत आहोत, सामान्यतः कला, कायदा, राजकारण किंवा शिक्षण क्षेत्रात हे लोक कार्यरत असतात. त्यांना प्रवास करणे, मित्रमैत्रिणींसोबत वेळ घालवणे आवडते. त्यांच्या आयुष्यातील छत्तीस ते अठ्ठेचाळीस हा जो बारा वर्षाचा काळ आहे हा खूप महत्त्वाचा आहे.
सतरावी गोष्ट, तूळ राशीचे लोक मुडी स्वभावाचे असतात. कधीकधी ते त्यांच्या आदर्शांमुळे हुकुमशाह बनतात. ते इतरांसाठी स्वतःचे नुकसान देखील करून घेतात. अठरावी गोष्ट, या व्यक्ती उपासना आणि ध्यान या बाबतीत ते अनेकदा निष्काळजी असतात. तूळ राशीच्या लोकांनी उपासना किंवा ध्यानात दुर्लक्ष करू नये. एकोणीसावी महत्त्वाची गोष्ट, या राशीच्या लोकांनी विचारपूर्वक आणि कुंडलीची सांगड घालून लग्न करावे. इतरांच्या कामात आपला पैसा आणि वेळ वाया घालवू नये. जमल्यास आठवड्यातून एकदा अन्नदान देखील करावे आणि लाल रंग हा टाळायचा आहे. विसावी गोष्ट, जर तुमची राशी तूळ असेल आणि तुम्ही बऱ्याच काळापासून एखाद्या समस्येने त्रस्त असाल तर सूर्याला नियमितपणे पाणी अर्पण करा. रोज संध्याकाळी चंद्रमंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. निळा नीलम धारण करा, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुखशांती येईल. तर श्रोते हो, अशा प्रकारे आपण तूळ राशीच्या लोकांचे स्वभाव, गुण, वैशिष्ट्ये पाहिलेच आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आता लाईक करायला हरकत नाही. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला याचा अर्थ आपण नक्कीच चॅनलचे सहाय्यक आहात, मदतनीस आहात. तर आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. आपली आणि आपल्या सर्वांची कुटुंबाची काळजी घ्या. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओत. धन्यवाद.